नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण फक्त पोह्यांपासून बॉबी पापड बनवणार आहोत. अगदी खुसखुशीत होतात, चवीला एक नंबर लागतात. मुलांना तर हे पापड ना खूपच जास्त आवडतात. माझ्या मुलांना तर हे पापड खूप जास्त आवडतात. आणि पापड बघा काय मस्त फुलतायत आपले, अगदी दुप्पट तिप्पट होतात. रेसिपी अगदी प्रमाणबद्ध आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. सर्वप्रथम आपण इथं एक मोठी वाटी पोहे घेणार आहोत. पोहे अगोदर स्वच्छ निवडून घ्यायचे, व्यवस्थित चाळून स्वच्छ निवडून घ्यायचे आणि कढईमध्ये आपल्याला पोहे भाजून घ्यायचे. एक फक्त पाच मिनिटं मीडियम टू स्लो गॅसवरती पोहे भाजून घ्यायचेत आपल्याला. छान असे खुसखुशीत करून घ्यायचेत, म्हणजे ना मिक्सरवरती याची चांगली पावडर बनवून तयार होते. छान हलके होतात अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळं. थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पोहे जे आहेत ना पूर्णपणे थंड करून घ्यायचेत. इथं मात्र पोहे बारीक करताना गडबड करायची नाही आपल्याला, पूर्ण थंड झाल्यानंतरच याची पावडर बनवून घ्यायची आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे पावडर बनवून होते. तर सुरुवातीला तो हे थोडेच पोहे टाकून आपण अशा प्रकारे बारीक करून घेणार आहोत. बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे. दुसरे पोहेसुद्धा आपण ना अशाच प्रकारे बारीक करून घेणार आहोत, त्याची पावडर बनवून घेणार आहोत. तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. आता व्यवस्थित आपलं पीठ चाळून झाले, आता याला आपण मोजून घेणार आहोत. पोहे मोजून घ्यायची गरज नाही, परंतु ज्यावेळेस आपण पोह्यांची पावडर बनवतो ना ती फक्त आपल्याला मोजून घ्यायची आहे. इथं एक कप पावडर झाली आपली पोह्यांची. कढईमध्ये ना दोन कप आपल्याला इथं पाणी टाकून घ्यायचं आहे. एक कप पोह्याच्या पिठीसाठी आपण दोन कप पाणी वापरणार आहोत. या प्रमाणामध्ये ना छान पोह्याचे पापड आहेत ना अगदी मस्त होतात. छान पोह्याचे मस्त असे उकड बनवून तयार होते, पाणी कमी पडत नाही. त्यामुळं काय करायचं, एक कपासाठी दोन कप पाणी ओतायचं, अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा इथं आपण लाल तिखट टाकून घेतलं आहे. आता याला चांगलं गरम झाले, त्यामध्ये आपण पापडखार टाकून घेणार आहोत. उकळी फुटायला लागली की आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. जास्त खळखळून उकळेपर्यंत थांबण्याची गरज नाही. आता जे आपण पीठ बनवलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि एकाच दिशेने अशा प्रकारे फिरवून घ्यायचं. कधीही कुठला पदार्थ करताना ना मिक्स करताना एकाच दिशेने फिरवायचं, म्हणजे काय होतं ना गुठळ्या होत नाहीत अजिबातसुद्धा. इथं बघा आपलं पीठ मस्त असं मिक्स करून झालंय, पण गुठळ्या बघा अजिबात झालेल्या नाही आहेत.
आता गॅस बंद करायचा आणि याला झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं असंच सोडून द्यायचं आपल्याला. म्हणजे छान असं जे आपलं पीठ आहे ना ते वाफून तयार होतं. इथं आपलं छान असं पीठ वाफून झाले, त्याला एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं. आता याला फक्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला सोसवेल इतपत कोमट झालं ना की हाताने व्यवस्थित एकजीव करून मिळून मळून घ्यायचं आहे आपल्याला. इथं तुम्हाला वाटत असेल ना थोडंसं प पीठ सैलसर झाले ना तर ते अजिबात होत नाही, अगदी परफेक्ट आहे. वाटल्यास तुम्ही थोडासा हाताला पाण्याचा हात लावायचा, तेलाचा लावू नका, नाहीतर पापडाला नंतर वास येतो. इथं मी आपल्या शेवग्यात असते ना अशा प्रकारची चिपळी घेतली आहे, प्लेट घेतली आहे, पापडीची प्लेट असते ना तीच घेतली आहे. आता फक्त एक बोटभर तेल मी घेतले डीप करून तेलामध्ये आणि शेवग्याला सुरुवातीलाच फक्त आपल्याला पुसून घ्यायचं आहे, नंतर तेलाचा वापर नाही करायचा आपल्याला. थोडंसंच लावून घ्यायचं आहे, तेवढ्यामध्येच मी फक्त एक बोटभर पुसून घेतलं आहे थेंबभर तेल. चिपळी बसवून झाली आपली. आता एक पिठाचा गोळा काढून घ्यायचा, लांबट करायचं त्याला थोडंसं अशा प्रकारे आणि सोऱ्या बंद करून घ्यायचा आहे आपल्याला, शेवगा आपला बंद करून घ्यायचा आहे. आता इथं बघा पापड्याचं पीठ छान असं बाहेर येते. आता तुम्ही एकदा पीठ भरलं ना की अगदी भरभर भरभर पापड्या कितीही बनवू शकता. अजिबात इथं कष्ट लागत नाही किंवा आणखी कोण हाताखाली मदत करण्यासाठी सुद्धा लागत नाही. तुम्ही कितीही प्रमाणामध्ये बनवू शकता. ही सगळी प्रोसेस जी आहे ना तुम्हाला फक्त अर्ध्या तासात होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि पापड मात्र एवढे मस्त बनवून तयार होतात ना की चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही कितीही प्रमाणामध्ये बनवू शकता. फक्त एवढंच करायचं की आपल्याला पोह्यांचं पीठ मोजून घ्यायचं आणि त्याच्यात दुप्पट पाणी वापरायचं आहे. इथं आपले सर्व छान अशा पट्ट्या घालून झालेत, पापड बनवून झालेत. आता याला आपल्याला ना एक दोन दिवस उन्हामध्ये चांगलं वाळवून घ्यायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्ही फॅनखाली जरी ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये वाळवलं तरीसुद्धा चालेल. इथं मस्त मी दोन दिवस उन्हामध्ये पापड आपले वाळवून घेतलेत, बघू शकता तुम्ही मस्त झालेत वाळवून, छान असे कडक वाळून झालेत. आता आपण तळून सुद्धा बघूया. पापड बघा मस्त दुप्पट फुलतोय. पापड तळताना ना तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, थंड तेलामध्ये पापड तळू नका. मध्यम गॅसवरती चांगलं तेल गरम करून घ्यायचं, जास्त पण धूर निघेपर्यंत करू नका, नाहीतर पटकन पापड भरपूर लाल होतात. मध्यम गॅसवरतीच करायचं.
आता पापड बघा आपले काय मस्त फुललेत. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुमचे सुद्धा ना पापड अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट बनवून तयार होतील. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ थोडासा जरी तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओला आपल्या एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कशी वाटली रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.